कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कामोठ्यात हिट अँड रनचा थरार, मद्यधुंद चालकानं घातला हैदोस. रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय मुख्यमंत्री घेतील, राष्ट्रवादीची संयमी भूमिका, आनंद परांजपे यांचा विरोधकांवर घणाघात. खेडमधील शाळांना हिंदी सक्तीविरोधी पत्र, मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वात पत्र देण्याची मोहीम. आणि घेरा यशवंतगड किल्ल्याची भिंत कोसळली, आमदार किरण सामंत यांनी केली किल्ल्याची पाहणी. पाहुयात सविस्तर वृत्त. कामोठे सेक्टर 6A येथील सरोवर हॉटेलसमोर मद्यधुंद चालकानं MH 2 BG 6723 क्रमांकाच्या स्विफ्ट कारने एका महिलेला धडक दिली. अपघातानंतरही चालकानं वाहन न थांबवता पुढे जाऊन पार्किंगमधील अनेक वाहनांना धडक दिली. या घटनेत महिला जखमी झाली असून तिच्यावर MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी आरोपीला पकडून चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केलाय. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. आरोपीला वैद्यकीय चाचणीकरता रुग्णालयात नेण्यात आलाय. या प्रकारामुळे परिसरात संतापाचं वातावरण निर्माण झालं असून कठोर कारवाईची मागणी केली जाते. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं संयमी भूमिका घेतली असून या विषयावर मुख्यमंत्री devendra fadnavis जो निर्णय घेतील तो पक्षाला मान्य असेल असं स्पष्ट मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे या त्यांच्या कामगिरीत सदैव अव्वल ठरल्या असून आमच्याकडे घाबरण्याचं कोणतंही कारण नाही असं देखील ते म्हणाले. विरोधकांच्या टीकेकडे लक्ष देण्यास आमच्याकडे वेळ नाही असं म्हणत परांजपे यांनी विरोधकांवर टीका केली आहे.
आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर आदरणीय प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज अश्विनजी आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला असा औपचारिकरित्या या ठिकाणी घोषित करते. खरं तर अश्विन, आम्हाला मनापासूनचा आनंद आहे की संघटनेमध्ये काम करण्याचा तुमचा गेल्या अनेक वर्षांपासूनचा अनुभव आहे, ज्याचा उल्लेख सूरजजींनी या ठिकाणी केला, आनंददादांनी पण केला आणि सुरुवातीला नामदेवजी आपणही केलात की कुठल्याही पक्षवाढीसाठी जितकं महत्त्वाचं त्या पक्षाचं नेतृत्व असतं तितकंच महत्त्वाचे हे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असतात. कुठलाही पक्ष फक्त नेतृत्वाच्या विचारांनी, कामांनी, कर्तृत्वाने मोठा होत नसतो, तर तो कार्यकर्त्यांच्या बळाने सुद्धा तितकाच मोठा होत असतो. आणि आज आम्हाला सगळ्यांना आनंद आहे, अभिमान आहे की अश्विनजी तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांच्या रूपाने इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची जी ताकद तुम्ही दिलेली आहे ती निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये पक्षासाठी उल्लेखनीय ठरणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाईंचे, ज्योतिबा फुलेंचे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि शाहू महाराजांचे विचार त्या ठिकाणी घेऊन सर्व धर्म समभाव या विचारांनी काम करणारा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आज खऱ्या अर्थानं विकासात्मक मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरं जाणारा जर कुठला महत्त्वपूर्ण पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून अत्यंत संयमाची भूमिका घेतलेली आहे की रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत जो काय निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतील devendra fadnavis साहेब, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल. आणि खरं तर ज्या मंत्र्यांना 1 मेच्या दिवशी सर्वोत्कृष्ट विभागाचं काम केलं अशा प्रकारचं खुद्द devendra fadnavis साहेबांनी स्तुती केली, अशा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री, महिला व बालविकास विभाग ज्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या जवळजवळ 2 कोटी 47 लाख भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, अशा कुमारी अदितीताई तटकरे या कामामध्ये अव्वल आहेतच. त्यामुळे आम्हाला घाबरण्याचं कारण नाही. मराठीमध्ये एक म्हण आहे की कुत्रे भुंकतात हत्ती आपल्या जोशाने चालतो, त्यामुळे कुत्रे भुंक भुंकती डौलाने चाले हत्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्यांच्या टीकेकडे बघण्याचा वेळ नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्राच्या विकासामध्ये आपलं मोठं योगदान द्यायचं आहे आणि त्याच मार्गावरती माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री आम्ही काम करतो.
आमदार किरण उर्फ भैया सामंत यांनी नाटे येथील घेरा यशवंतगडला भेट देऊन संपूर्ण बांधकामाची पाहणी केली. त्यांच्यासोबत राजापूरचे तहसीलदार विकास गमरे, पुरातत्व विभागाचे अधिकारी, ठेकेदार आणि इतर प्रशासनिक अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान आमदार सामंत यांच्या समोरच शिवप्रेमी आणि ग्रामस्थांनी ठेकेदार व पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यांनी केलेल्या कामाचं स्वरूप, दर्जा आणि पारदर्शकता यावर कठोर प्रश्न उपस्थित करण्यात आले.
स्थानिक कमिटीची घोषणा. या घटनेची गांभीर्यानं दखल घेत आमदार सामंत यांनी स्थानिक पातळीवर 5 जणांची एक कमिटी स्थापन करण्याचे निर्देश देखील दिले आहेत.
आज यशवंतगडाला मी व्हिजिट केल्यावरती माझ्यासोबत असलेले तहसीलदार, पुरातत्व खात्याचे वाणे साहेब, तसंच ठेकेदार, कार्यकारी अभियंता उटवणेकर साहेब, कन्सल्टंट हे सर्वजण उपस्थित होते. तसंच येथील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व शिवप्रेमी इथे उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर ज्या चर्चा झाल्या त्या मी आपल्याला सांगतो की आता हा जो भाग कोसळला होता, हा कोसळलेला भाग लवकरात लवकर दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच ह्या करता लागणारा जो दगड होता हा विशिष्ट प्रकारचा आणि विशेष साईजचा दगड असल्यामुळे इथल्या चिरेखाण संघटनेला हा दगड काढून देण्यास सांगितलं आहे. तसंच इथले स्थानिक बांधकाम करणारे जे कामगार आहेत त्यांना देखील या कामाचं बांधकाम करायला देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच भविष्यामध्ये हे असं होऊ नये, परत घडू नये याच्याकरता इथले स्थानिक 5 लोकांची समिती तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आली आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार पुढील काम करून घेण्यात येईल.
साधारण कधीपासून कधीपर्यंत अपेक्षित आहे काम सुरू होणे पुन्हा?
कोसळलेला जो भाग आहे हा उद्यापासून सुरू होईल आणि परत ऑगस्टपर्यंत थांबून पावसानंतर हे स्थानिक लोक वापरून आणि स्थानिक दगड वापरून हा काम सुरू करण्यात येईल. तसंच याला लागणारा वाळू असेल किंवा अन्य कुठचं मटेरियल असेल याचं व्यवस्थित छाननी करून योग्य पद्धतीचा माल वापरण्यात येईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र सरकारच्या हिंदीला तिसरी भाषा म्हणून मराठी जनतेवर लादण्याच्या कोणत्याही प्रयत्नांना कडाडून विरोध करणार आहे. मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संरक्षणासाठी आणि अस्मितेच्या रक्षणासाठी हा लढा निर्णायक असल्याचे पक्षाने स्पष्ट केले आहे. मराठी भाषेचे प्रेम आणि अभिमान जपण्यासाठी खेडमधील शाळांना पत्रवितरणाची मोहीम मनसेनं सुरू केली आहे. मनसे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम खेडमध्ये सुरू करण्यात आली असून यावेळी जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, खेड तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर उपाध्यक्ष मंगेश चव्हाण, ॲडव्होकेट मिलिंद उर्फ दादू नादगावकर, मनविसे खेड तालुका सचिव स्वरूप माजलेकर, अभिजित कदम, उदय उर्फ पप्पू गुहागरकर, प्रदीप भोसले, पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मराठी अस्मितेच्या संवर्धनासाठी व्यक्त केलेल्या विचारांचा प्रसार करण्यासाठी आणि शाळांमध्ये मराठी भाषेला प्राधान्य मिळावं यासाठी पत्रे वितरित केली जात आहेत. पत्र वितरणाबरोबरच शाळांमध्ये मराठी भाषेच्या संवर्धनाबाबत चर्चा घडवून आणण्याचं या मोहिमेचं उद्दिष्ट आहे.
तसा हिंदी शिकवण्याचा प्रयत्नही आपल्याकडे होऊ नये हे आमचं तुम्हाला म्हणणं आहे.
आपल्या शाळेत आता तीन त्रिसूत्रीचा आपल्या तो आहे, हिंदी, मराठी आणि इंग्लिश अशा तीन भाषाचा आहे सब्जेक्ट प्रमाणे. म्हणजे जे आता बोर्डाचा जो कोड आहे SS code, ते आपल्याकडे प्रथम भाषा इंग्लिश, द्वितीय भाषा मराठी आणि तृतीय भाषा हिंदी, ह्या तीन भाषा आपल्याकडे शिकवल्या जातातच आहे.
पण ती सक्तीचं होऊ नये.
हा, सक्तीच होतं, बरोबर.
आलं का लक्षात? मराठी भाषा ही प्रामुख्याने शिकवली जावी. आता काय काही शाळेमध्ये हिंदी शिकवत, मराठी शिकवत नाही, ही परिस्थिती. अशा बऱ्याचशा शाळा आहेत. म्हणून ते पत्र आहे शालेय जीवनावरती. हे आता कसं आहे, तुमच्या प्रायमरी सेक्शन पण आहे, ते प्रायमरी सेक्शन पासून त्यांनी केले ते.
हा, ते पहिली ते पाचवी ऍक्च्युली पहिले त्या दोनच भाषा होत्या, त्या तिथे त्यांना हिंदीचं कंपल्शन नाहीच आहे तिथे.
हा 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 नव्हतं ते, आता केलंय ते.
हा, ते करायचं होतं त्यांचं, बरोबर. परंतु नंतर सहावी, सातवी, आठवी नंतर ती भाषाचा आपल्या ते आहेतच आपल्या ते 12वी 10वीपर्यंत.
ते ठीक आहे, ते समजा ते त्या त्या पहिली ते जे काही चौथीपर्यंतचा विषय आहे त्या संदर्भातच हे पत्र आहे.
त्याचा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे.
ओके.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.